नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रमिला आपले स्वागत करते. कारली बघितल्यानंतर तुम्हाला कळालेच असेल आज आपण या कारल्यापासून रेसिपी बनवणार आहोत. आपण येथे आज कारल्याची भाजी बनवणार आहोत. पण मी आज अशी भारी कारल्याची भाजी बनवणार आहे, ती पाहून तुमच्या तोंडाला नक्कीच पाणी सुटेल. ही कारल्याची भाजी मी माझ्या आजी बनवायची त्या पद्धतीने बनवणार आहे. भाजी करण्यासाठी बघा कशी हिरवीगार अशी कारली घेऊन आले मी. स्वच्छ धुवून घेतली आहे. आता आपण याला कापून घेऊया. मागचा आणि पुढचा कारल्याचा भाग कापून घ्यायचा. आणि आता मी ही कारली बघा कशा पद्धतीने कापती आहे. गोल गोल चकत्या असतात त्या पद्धतीने हे कापून घेते आहे. कापताना जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, अशा पद्धतीने आपण ह्या खापा करून घ्यायच्या आहे कारल्याच्या. आम्ही जेव्हा गावी जायचो तेव्हा आमची आजी अशा प्रकारे कारल्याची भाजी बनवायची. गावाला कसं घराच्या शेजारीच असा कारल्याचा वेल असायचा, त्याचं कारलं तोडायचं, मस्तपैकी कवळ्या लुसलुसीत कारले असायची, इतकी भारी लागायची म्हणून सांगू. आणि त्यामध्ये ती एक सिक्रेट पदार्थ घालायची, तोच पदार्थ आज घालून मी ही कारल्याची भाजी बनवणार आहे. त्यावेळेला ती बियासुद्धा काढायची नाही, कारण कारली कशी कवळी असायची त्यामुळे ते बियासुद्धा काढायची नाही, कारल्यामध्येच ठेवायची. तर इतकी भारी लागायची ना कारली. पण आता आपण ही मार्केटमधून आणलेली कारली आहे, त्याच्यात बिया थोड्याशा निबार आहेत, त्या आपल्याला काढाव्याच लागतील. त्यामुळे याच्यातल्या मी सगळ्या बिया काढून घेते. बियांपासून सुद्धा छान अशी रेसिपी माझी आजी बनवायची. बियांची सुद्धा मी रेसिपी बनवणार आहे एक दिवस, तीसुद्धा मी अपलोड करेल. माझे सासरे तर बियासुद्धा खातात, म्हणजे त्यांना अजिबात कडूच लागत नाही कारलं. आणि अजूनपर्यंत एवढ्या वयाचे झालेत तरी त्यांना डायबिटीज हा प्रकार माहिती नाही आहे. तर अशा प्रकारे हे गोल गोल चकत्या मी करून घेतल्या आहेत कारल्याच्या आणि बिया सगळ्या आपण साईडला करून घेऊया. कारलं हे गुणधर्माने कडूच असतं, त्यामुळे आपल्याला कारलं काही आवडत नाही. पण आपण आता हे कारलं कडू होऊ नये, कारल्याची ही भाजी कडू होऊ नये म्हणून आपण करणार काय आहे ते पहा. आता हे वाडग्यामध्ये मी कारली सगळी घालून घेतली आहे. ही भाजी बनवताना मी कांदा, लसूण आणि टोमॅटो घालणार नाही आहे. श्रावण महिन्यामध्ये कसं आपण कांदा आणि लसूण वर्ज्यच करतो, तर माझी आजीसुद्धा 4 महिने लसूण आणि कांदा खात नव्हती, म्हणून ती काही घालत नव्हती. आता तिच्याच पद्धतीने मी ही भाजी बनवते. तर ह्या कारल्यामध्ये मी मीठ घालून घेतलं आहे आणि मीठ ह्या कारल्यांना चांगलं चोळून घ्यायचं आहे, असं दाबून दाबून चोळून घ्यायचं आहे. फक्त मीठच घालायचं आहे आपल्याला, याच्यामध्ये बाकी काहीच घालायचं नाही. आणि हे 15 ते 20 मिनिटांसाठी असं झाकून ठेवायचं, एक झाकण ठेवायचं आणि जड वस्तू त्याच्यावर ठेवायची, म्हणजे ते दाबलं जाईल आणि त्याच्यातलं पाणी सगळं निघून जाईल. 15 मिनटं झाली आहे, आता पाहूया आपण.
कारल्यामध्ये बघा किती पाणी तयार झालं आहे. बघा तुम्हाला मी दाखवते, तुम्हाला कळेल. एवढं असं पाणी तयार झालं आहे. हे सगळं पाणी कडू आहे. हे सगळं पाणी आपल्याला चांगलं असं पिळून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यातला कडवटपणा हा सगळा निघून जाईल. आता कारलं तर खायचं आहे पण कडू नाही झालं पाहिजे, म्हणून आपल्याला हे सगळं करायचं आहे. नाहीतर असेचसुद्धा कारली खाल्ली तरी खूप छान लागते. व्हिडिओ शूट करत होती तेवढ्यात लाईट गेली, पण आता एवढ्या मोबाईलच्या उजेडातच मी हा पुढचा व्हिडिओ शूट करते आहे. आता करायला घेतलं आहे म्हटल्यानंतर असंच काही ठेवता येणार नाही आहे. सगळी कारली आता मी ही पिळून घेतली आहे. बघा किती पाणी तयार झालं आहे याच्यात. हे सगळं पाणी आपण आता फेकून देणार आहोत. कारल्यामध्ये आपण मीठ घातलं होतं, त्या मिठामुळे एवढं सगळं पाणी तयार झालं आहे. आता ही कारली आपण पाण्याने परत एकदा स्वच्छ धुवून घेऊया, म्हणजे थोडंफार त्याचं मीठ राहिलं असेल आणि कडवटपणा राहिला असेल तो निघून जाईल. तुम्हाला सांगते, आमची आजी जेव्हा कारल्याची भाजी बनवायची तेव्हा ताटामध्ये सगळ्या भावंडांना ती एक एक चमचा भाजी वाढायचीच आणि ती भाजी संपवल्याशिवाय दुसरं जेवण काही द्यायची नाही. त्यामुळे आम्हाला तेव्हापासून कारलं खायची सवय झाली आणि तिच्या कारल्याला कडवटपणा अजिबातच नसायचा, त्यामुळे ते आवडायचंसुद्धा. कारल्यामधलं सगळं पाणी काढून घेतलं आहे. आता आपण याच्यासाठी एक थोडंसं वाटण बनवूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये भाजलेले धणे 2 चमचे आणि 2 ते 3 मिरच्या ह्यासुद्धा मी भाजून घेतल्या आहेत आणि 1 इंच आल्याचा तुकडा आणि 1 चमचाभर जिरे घातलं आहे. जिरंसुद्धा मी वाटून घेतलं आहे आणि हे चांगलं मिक्सरला असं बारीक वाटून घ्यायचं. यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही, सुक्कंच वाटायचं. तर कढई ठेवली गॅसवरती, आता भाजी बनवायला घेऊया. त्यामध्ये 2 चमचे मी तेल घालून घेतलं आहे. तेलामध्येच आपल्याला ही भाजी शिजवायची. तेल चांगलं गरम झालं, मोहरी आणि जिरी घातली, छान तडतडली. आता कापलेल्या कारल्याच्या ह्या फोडी या तेलामध्ये घालून घ्यायच्या. तेलामध्ये आपल्याला 1-2 मिनटं चांगले परतून घ्यायचे आहे. ह्या भाजीसाठी आपण पाणी अजिबात वापरणार नाही आहे, फक्त तेल आणि वाफेवर ही भाजी आपण शिजवणार आहोत. पाण्याचा एकही अंश आपण वापरणार नाही आहे. एक पाव चमचाभर हळद पावडर घातली आहे आणि 1 चमचा लाल तिखट घातला आहे. चांगलं मिक्स करून घेऊया. तेलामध्ये कसं मसाले जळतात म्हणून पटकन मिक्स करून घ्यायचं. आणि 1 चमचाभर गरम मसाला घातला आहे आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते सुद्धा यामध्ये घालून घेतलं आहे. आता हे सगळं चांगलं एकत्र आपण मिक्स करून घेऊया.
एक मिनिटभर आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मी मगाशी शंकेश्वरी मिरची मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटून घेतली, ती तिखट नसते म्हणून अजून मिरची पावडर घातली. आता यामध्ये जो सिक्रेट मसाला मी आज घालणार आहे तो बघा हा आहे. हे लोणच्याचं खार आहे. 2 ते 3 चमचे लोणच्याचं खार मी यामध्ये घालते आहे. हा खार घातल्यामुळे आपल्याला याच्यामध्ये टोमॅटो, चिंच असं काही टाकायची गरज नाही आहे. मस्तपैकी आपली ही भाजी तयार होणार आहे. आपल्याकडे जर लोणच्याचं खार नसेल तर काय करायचं, दुकानातून थोडंसं लोणचं घेऊन यायचं आणि त्याचा खार घालायचा. आता ह्या कारल्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आहे आणि अगदी अर्धा चमचा मी यामध्ये गूळ घातला आहे. चांगले हलवून घ्यायचं आणि एक झाकण ठेवून द्यायचं. झाकण अगदी 2 ते 3 मिनटं ठेवायचं, परत उघडून बघायचं आणि भाजी चांगली हलवून घ्यायची. वाफेमुळे चांगलं त्याच्यामध्ये पाणी सुटतं आणि ह्या पाण्यातच, वाफेच्या पाण्यातच आणि तेलामध्ये आपल्याला ही भाजी चांगली शिजवून द्यायची आहे. 2-3 वेळा आपण हे झाकण उघडून बघायचं आणि भाजी हलवून घ्यायची आणि भाजी अगदी चांगली शिजेपर्यंत ही शिजवून घ्यायची. जर आपण कारली कच्ची ठेवली तर ती कडवट लागतात, म्हणून कारल्याची भाजी नेहमी चांगली शिजवायची. आता ही कारली शिजली आहे की नाही हे पाहण्यासाठी मी जरा तोडून बघते. सहज तुटली म्हणजे कारली आपली शिजली आहे. आता यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेतली. मस्तपैकी आपली ही कारल्याची झणझणीत भाजी तयार झाली आहे. आलं की नाही तोंडाला पाणी, मग बघता क्षणी तोंडाला पाणी येणारी अशी ही भाजी तयार झाली. मस्तपैकी मी काढून घेते. भाकरी चपातीबरोबर खा, खूप छान लागते. तुम्ही अशा पद्धतीने भाजी कधी बनवली आहे की नाही हे मला माहीत नाही, पण जरूर करून बघा, तुम्हाला खूप आवडेल. अगदी कांदा टोमॅटो नाही घातला आहे तरी खूप सुंदर भाजी झाली आहे, अजिबात कडू झाली नाही आहे. तुम्हीसुद्धा या पद्धतीने एकदा भाजी नक्की बनवून बघा आणि जर तुमची भाजी कडू झाली तर कमेंट एक जरूर करा. चला पुन्हा अशीच नवीन एक रेसिपी घेऊन येईल तुमच्यासाठी. तोपर्यंत बाय बाय.